C Marathi, चर्चाही होणारच.
घालवाड तालुका शिरोळ येथे सोमवार दिनांक चौदा सायंकाळी शेतकऱ्यांना गवा दिसून आला. येथील कृष्णा नदी पलीकडील ढवळी तालुका मिरज येथून गवारेडा घालवाड इथं आला असून मंगळवारी शिरटीच्या बाजूनं तो गेला असल्याचं वन विभागाकडून सांगण्यात आलं. यामुळे या परिसरातील नागरिकात भीतीचं वातावरण पसरलंय. सोमवारी सायंकाळी घालवाड इथं काही शेतकऱ्यांना कृष्णा नदी काठावरून गवा आल्याचं दिसून आलं. नदीकाठच्या गवत असलेल्या पोटमळीत गवारेडा असल्याचा व्हिडिओही प्रसारित झाला. याबाबत मंगळवारी वन विभागाकडून चाचपणी करण्यात आली. त्यावेळी शेतात गव्याच्या पायाचे ठसे असल्याचं आढळून आलंय. हा गवा शिरटी या गावाकडे गेला असल्याचं वन विभागाचे अरुण खामकर यांनी सांगितलं. बुधवारी पुन्हा या गावाचा शोध घेण्यात येणार आहे. मात्र गवा आल्याची माहिती समजताच घालवाड, कनवाड, कुटवाड, हसूर, अर्जुनवाड, शिरटी या गावातील शेतकऱ्यांच्या भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे या गव्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिकांच्यातून होते. सी मराठीसाठी शिरोळहून प्रभाकर बंडगर.